दादा, कुठे गेला तुम्ही सकाळपासून?
हां, सकाळपासून कनी गावात गेलो, पण मला एक फोन आला, पाहुणे पाहुणे येणार आहे नवरदेव.
कोणाचा? नवरदेव?
हा, पाहायला तुला पाहायला.
हो का?
हम्म.
आणि कोण्या गावची?
ते गोगरगावचे आहे ते.
आणि नवरदेव चांगला आहे ना?
नवरदेव चांगला आहे, घरी चांगलं बागायत आहे, शेती आहे त्याला, गाड्या आहे, घोड्या आहे, बंगला आहे.
अहो, व्यसनवाला नाही पाहिजे.
हां, नाही नाही, व्यसनी नाही तो, व्यसनी काहीच नाही आहे, निर्व्यसनी असं मला कळलं म्हणून.
हा. हो का? तुम्हाला कोण सांगितलं?
नाही नाही, ते जोडीदार शिरप्यानं सांगितलं ना, शिरप्यानं मला फोन केला होता, मग त्यांनी नंबर दिला नवरदेवाला, मग त्यांचा तो फोन आला असा.
हो का?
हा, शिरपेकून आला फोन मला.
बर.
हम्म.
हम्म.
मग येतील अर्ध्या एक तासात येतील, तोपर्यंत आपल्या घरात सगळं आवरून सावरून ठेवू.
हा,
आता आवरेल ना, पर काही पोहे बिये आता सगळे घरात आणेल.
घरातलं आवरेल सगळं. हो. हा, सगळं इथून किराणा आणलं होतं ना.
हम्म. किराणा आणेल. ती गाईला पाणी बिणी दाखव. हां,
दाखवलं, पाणी दाखवून इथं बसली मी. केवळची मी आवरतच होती, तुमची वाट बघत होती.
असं आहे का? हम्म. हां,
मला बी जेवायचं होतं, म्हटलं दादा आले नाही अजून, तर मग मी आवरून घेते म्हटलं माझं काम.
नाही नाही, हा काम आवरून घे, पाहुणे आता येतील, ते म्हणे आम्ही अर्ध्या तासात येतो म्हणे. आणि ते
चांगलं असलं पाहिजे घरीदारी बरं का, कारण की मी एवढी शिकलेली आहे, मग पोरगं बी शिक शिकलेलंच पाहिजे मला.
हा, नाही नाही, चांगलं आहे. अहो तो शिरपे आहे ना, चांगलाच संबंध आहे, त्यांनी सांगितलं, त्याच्या नातेसंबंधातला आहे.
अ, तुम्ही जाऊन पण आले असते लोकांच्या भरोश्यावर काय आहे?
एकदा येऊन जाऊ दे पाहुणे, मग आपण जाऊ पाहायला. मी ज जाऊन येईल. हां, तुझा मामा मी जाऊन येतो, नंतर पाहून येईल आम्ही काय आहे काय नाही, कशी परिस्थिती.
पाहतो मग काय काय तुमच्या पुढं नाही, तुमच्या पुढं नाही जाता येत मला. करा तुमच्या मनात, तुम्हाला काही वाटेल ते.
बाकीचे तिला विचारून घेऊ गावात पोरगा काय करतो नेमका, बुवा हजार रुपये रुपये तो का काय, तो शिरप्या म्हणला काहीच नाही करीत म्हणे, व्यवस्थित आहे.
अ, शिरप्यास किती दारू पिते त्याचं काय अं, ध्यानावर घेता तुम्ही?
हा, पण आता ते त्याच्यावर विश्वास, तू संबंधात नाही खोटं बोलायचा, संबंधात नाही खोटं बोलायचा, ते बरोबर आहे तुझं
किती चावनाट आहे ते मला माहिती आहे कसं आहे.
आहे ना.
हा,
मग आता चल, आता घरी आहे ना आपण, येतीलच आता पाहुणे.
चला मग
हां, मी पाहुण्याला फोन करू.
करा फोन.
बरं,
तर मी जाऊ का घरी?
हां, तू जाय घरी, पाहुण्याला फोन करतो मी.
हो.
हॅलो, अहो कुठपर्यंत आले?
हा बोला ना. आलो जवळच आलो, जवळ जवळ.
असं का?
हा, येतो दहा पंधरा मिनटात.
बरं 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 बरं, चालेल, ठीक आहे, या मग.
हा.
सगळं आवरून ठेवतो मी.
बरं.
किती पाहुणे?
काय दोघं तिघे.
असं का?
हा.
का काय साधन आहे यायला?
साधन आहे ना, बस नाही राहिली.
बरं बरं, चालेल, ठीक आहे, या लवकर, घरीच आहे मी.
हा. हा. बरं बरं
चला का नाही, सगळे आता चहा पाण्याची शेतीची तयारी करून ठेवतो.
बरं, मी काय म्हणतोय?
बोल ना.
चला ना आता आपल्याला जायचं, आता त्यांच्या घरी जायचं पुरीच्या. हा.
चालेल ना.
आणि बाबा ते झालं, बडबड नाही करायची हा?
नाही नाही.
हा. ए बाबा चाल ना, पाय मोजून चालला काय?
आलो ना. नाही नाही, आलो ना.
काय पाय चप्पल नाही का?
नाही ना.
हा येतो तर पारच ज्ञान गेलं ना. हा, आपण कुठं चाललोय काय कळतच नाही रे.
अरे आता नाही सांगितलं हो.
पहा आता.
हा नाही नाही आम्हाला वाटलंच होतं टाइम याल तुम्ही.
हा
हां या बसा.
कुठे इकडे बसायचे काय?
हा इकडेच बसा.
घरात नाही का?
घरात कधी लाईट नाही.
लाईट नाही का?
लाईट नसल्यामुळं काय आहे, इकडं बाबळी काय इकडं झाडाखाली, हा बोरीच्या झाडाखाली, आणि लाईट नसल्यामुळं लय गरम होऊ राहिलं.
हा बोरी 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 झाडाखाली. हा चांगलं आहे चांगलं. मग काय बरं आहे, मस्त झोप येईल मस्त दोन तीन तासात.
हा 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 काय चालू आहे तुमच्याकडे आता?
हा
पाऊस पाणी का काय तुमच्याकडे नाही त्याच्यामुळे असं का?
आमच्या का पाणी पाणी पाऊस नाहीच आमच्या गावाला आवड आहे. प्यायला पाणी नाही. टँकर टँकर चालू आहे आमच्याकडे. हा एक टाइम येते पाणी.
नाही आमच्याकडे भरपूर पाणी आहे.
हा ना नाही तुमचं कसं आहे का इकडं कोपरगावमध्ये तुम्हाला पाणी येत राहते, कारखाने चालू राहते, कारखान्यामुळे पाणी द्यावंच लागत.
हा पाटालाच पाणी आहे भरपूर. हां हम्म. हा हा
हा
तर मग आता तिघाचे बुवा आले तुम्ही?
हा ठीक आहे.
हा
ये चालू चालू आली पाय चप्पल यायच्या काय सांगत आहे ते घालते नाही ना, श्रावण महिना चालू आहे ना.
नाही का? हा श्रावणामुळं घालती नाही का?
हा मग त्यांना रस्ते सांगितलं.
नाही बरोबर. लय पत्ते पाळी जाऊ हे.
अरे पचन कडक येतो वेळ नाही.
हा सर बरं बरं आहे ना आहे ना बोली तो लगेच.
एक तर गरमा झालाय मोकार. हा
ती आता तिला का नाही फोनच करतो, पुढे बाहेर गेली का काय आता इतक्यात आहे ना सगळं गाईला चारा बिरा टाकून गेली ती.
झोपेल का मध्ये का पाहून येऊ मी?
नाही नाही मधी नाही तिकडे नाही नाही तुम्ही तुम्ही इकडे बसा शांत, तिला बोलू तो येईल ती.
हा का
हम्म. हॅलो
पोरगी तुमचीच आहे बरं?
हॅलो,
हां अरे सुगंधा ये ना आता, पाहुणे आले, बराच टाईम झाला. त्यांना पाणी चहा पाणी करायचा, काही करायचं,
आपले तर पाणीच नाही, नळ गेले.
नळाला पाणीच नाही.
नाही नाही,
नळी आहे ना आमच्या तोंडात.
बरं बरं जाऊ दे मग, आण आपल्या घरातून आण,
जा दे, मीच येते.
ये लवकर.
हा ठेवा मग.
हा येईल आता ती मिनटात अगदी. ती थोडंसं आली बा बाई
ही पोरगी आहे तुमची?
ही पोरगी. हम्म. आणि तिचे कॉलेजचे चार वर्ष होईल.
हा का? अजून एक वर्ष बाकी आहे का?
हा हा तुमचं किती होईल शिक्षण?
मी दहावी नापास आहे. हा
दहावी नापास आहे का? पास
दहावी नापास.
मग पाय बघ तुला पटतो का?
पण मी काढितोय ना, मी
हा
काय काढता
काढितोय फोटो.
काय फोटो?
फोटोच काय करायचं इथं?
आणि मग
नाही नाही
अहो महिन्याला बाहेर चाळीस पन्नास पेमेंट येते काढायची.
असं का?
मग
ते बी लग्न विग्न असं तेव्हाच, ते इतर दिवशी घरीच.
हा हा
अहो इतर विषय काढी द्या.
काही नाही काही नाही, या इतर दिवशी काय?
आता काय सांगा, शाळेतले पोरं येत्या, मुली येत्या, कोणी म्हातारे कोतारे हे आता हे नाही का चालू झालं मग लाडकी बहीण, त्यांना फोटो काढायचे राहते.
हां हां
इतकी गर्दी तुम्हाला सांगतो, आज तर वेळच नव्हता पण तुमचा फोन आला.
नाही का? नाही नाही मला ते शिरपतरावून सांगितलं म्हणून मी काय केली.
हा मी त्या त्याच्याच मला कॉल आला म्हणे जाय म्हणे बाबराव ये पाहून तिला पोर चांगली.
हां तो म्हणे पंचवीस एकर जमीन आहे म्हणे.
हा आहे ना आहे ना, सगळे रताळ लागले.
हम्म. रताळ आहे का?
हा त्या त्याचा फोन आहे ना, त्या मी म्हणलं
हा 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 त्याचा फोन आहे, त्याचाच आहे बा.
हा काय ते?
काय नाही, आता आहे ना, काय तुम्हाला नाव गाव विचारायची विचारून घ्या.
हा हा विचारतो ना.
हां
म्हणलं दहावी नापास आहे मी, मी काढायचं काम करतोय.
हां
लय मोठा तीर मारला मग.
हां काय काढी द्या?
हा फोटोग्राफर आहे ना. हा जो आला त्याच्या काढून देतोय.
फोटोग्राफर आहे का? बरं, असं का?
हा
आणि शेती कोण पाहतं?
शेती मीच करतो ना. उभ्या लावण्या येता जाता.
काय उभे लावण्या ना
हां हां
हा येता जाता.
लोक नाही का आम्हाला?
काही ठिकाणी ठेवतो, काही ठिकाणी नाही ठेवत. कारण उभ्या एकट्याची माल करेल ना.
नाही ना? हां हां हां
सहा सहा महिने त्या रानात जायचं काही काम नाही, सगळं रताळ लावून जाईल.
बरोबर आहे. असं का?
हा ड्रिप पा पाणी चालू करून द्यायचं, परत जायचंच काही काम येत नाही.
हां, नाही नाही बरोबर आहे.
लाईट गेली का ड्रिप बंद होऊन जाते.
हां हां
हा तेव्हा मग मोकळाच राहतो मग काढायला.
बरं. पहा आता ते तिला विचारा.
हा हा बरं, तो नाव सांग ना काय?
सुगंधा सर्जेराव घोटाळे,
सुगंधा सर्जेराव गोटाळे का? तुमचं नाव सर्जेराव आहे का?
हां.
हा बरोबर. शिक्षण काय झालं तुला?
ग्रॅज्युएट,
ग्रॅज्युएट झाली. अरे वा, मला भारी पडली तुला.
मग शिक्षण लई झालं.
हा आणि जन्मतारीख काय तावली?
नऊ अकरा सत्त्याण्णव.
सत्त्याण्णव. तुला मामा आहे का?
हाय ना,
मावश्या
मावशी एकच आहे.
एकच आहे?
हम्म. मामा बी एकच आहे.
म्हणजे मामा आणि मावशी एक एक एकच आहे तुला? बरं चांगलं.
हम्म.
आई एकच आहे ना?
तुम्हाला चार आहे आता काय?
नाही नाही आता पाय
आई एकच आहे तिला.
तुम्हाला किती आहे आता? किती?
तुम्हाला असं राग नका येऊन देऊ. काही मुलीला सावतर आई सुद्धा राहते.
नाही बरोबर आहे.
मला एकच आहे, सख्खी आई आहे माझी, ती गावाला जायले.
हा मग मग विचारायचं काय राग आला भाऊ?
बरं, तुमच्या घरी किती माणसं आहे?
मग काय चार पाचच.
असं का? कोण कोण?
हा आई वडील आहे, मी आहे, दोन तीन पोरं आहे.
हां, कोणाचे
तुमचं काय नाव आहे?
हा आई वडिलाचे.
कोणाचे? दोन तीन पोरं आई वडिलांना.
हा
तुम्ही कोणाचे मग?
लहान लहान आहे का?
मी मोठा आहे,
असं का? लहान लहान आहे का?
लहान आहे ते.
काय दुसऱ्या बायकोची आहे का?
नाही हो पावर का म्हातारा म्हणत पण म्हातारी करून नाही दिली.
हां, नाही का?
हा म्हातारे लय झालो होती मावाली.
असं का?
हा म्हातारा नाचायचं, डबल बाईक करतो डबल बाईक करतो.
हम्म हम्म
म्हातारे म्हणे अजिबात जमणार नाही.
असं आहे का?
हा हा लहान लहान खेळाते अजून.
लहान लहानच आहे का? असं का?
हा
काय तुम्ही लय मोठी झाली मग, लय म्हातारपणी झाली का ते पोरं?
मग मी पहिल्यांदा ना. नाही काय झालं, जत्रा खेत्राला जायचो मग तिकडं बरं तिकडं कामाचा व्याप जास्त राहायचा, त्याच्यामुळे मग लेट लेट ते आपल्या हातात थोडं राहतं का काही.
हां हां हां
तुमचं लग्न पहिलंच आहे ना?
आम्हा पहिले पहिलंच आहे. हा
काऊन मुलगी भेटली नाही किती दिवस?
नाही वय नाही माझं लय, आताच एक चालू आहे.
किती? एकवीस.
हा
बरं, ते दात लय लवकर पाडला हो.
अहो तुम्ही पांढरे झाले ना.
हा तिथं काय झालं, गाय धुवायला गेलो, मग गायला बाला टाकायला गेलो, गायला जशी लात मारली ना लगेच दात पडला खाली.
हां हां असं का?
हा
त्याच्यामुळेच म्हणलं दात पाडला का नाही.
तुम्ही तुमचं तर लय वय वाटत मला.
कशावर?
मग
अहो तुम्हाला वाटलं जाई ना, हे दाखवून देतो ना आधार कार्ड वगैरे, त्याच्यात तर कळलं तुम्हाला.
काय? हा हा चालेल ना. हा आधार कार्ड कळेल, पण जास्त वय आहे, अंदाज वाटला मला.
मग नाही नाही अंदाज नाही आता काय तुम्हाला वाटतं एकूण डवळे झाले तिकून डवळे झाले का?
हम्म. हा हा
अहो आता को- कोणाचे डवळे व्हायला लागले आता?
असं का?
पंधरा वर्ष पोराचे डवळे. बरं पोर पास आहे मला.
हा
हां मला आवडली पोर.
हा हा बरं बरं.
बरं आम्ही दोन मिनटं बोलू येऊ दर्शक.
हा या ना बोलू.
हा चल ये बघ.
हम्म.
हं?
बरं काय बरं तुला मी आवडलं का मला सांग.
बोला हा.
हां मला नाही तू आवडली अगं.
तुम्हाला मी आवडले का? पण तुम्हाला एक सांगू का, पण तुम्ही मला पास नाही ना.
काय का बरं काय झालं सांग.
नाही पास नाही तुम्ही. अहो माझं ना कॉलेजमध्ये ना लफडे आणि आम्ही ना म्हणजे लग्न बी करणार आहे.
मग मग आम्हाला कायला बोलावलं पाहायला सांग बरं तू.
ते मला नव्हतं माहित ना, मी दादा कसं काय सांगू आता माझं लफडे.
मग तो आपल्याला सांगायचं ना मला लफडे म्हणून बाहेर.
अहो मी बापाला कसं काय सांगू शकते?
आणि मग आता तुम्हाला सांगू राहील लफडे
आणि ती पोरगं बी इथंच राहते, इथंच राहते पलीकड.
पुढं. हा का?
हा
रोज येतो का तू भेटायला तुला?
नाही आमच्या कॉलेजमध्ये तेवढंच रब लफडे,
तिकडेच भेटायचं का तुम्ही? अरे मी लय हौसाने आलो, तुम्हाला लय पटली होती का तू?
पण मला पास नाही ना तुम्ही.
ऐक ना पण मला काय माझ संग कर माझ इतका पैसा आहे तुला सांगतो.
अहो पैशाच काय करता, प्रेम महत्वाचं आहे.
ऐक ना, ऐक ऐक ना काय करते त्या प्रेमाला लाव काढी तिकडे. हा प्रेमा नाही ना परपंच नाही होती एकदा ठेव. हा
ते तुम्हाला मारून टाकल त्याला माहित झालं का?
कोण काय ताकद त्याची आपल्या घरी यायची? तू एकदा लग्नाला हा म्हण, लग्न करून टाक माझ्या सांग, त्याची काय ताकद यायची? ऐक नाही बरं मी काय ते काय
तुम्ही हात सोडा हो, ते तुमच्या नजरात ठेवून ये. त्याला सांगितलं आज पाहुणे येणार आहे म्हणून.
कोण काय?
तुम्ही येणार होते पण मी त्याला फोन करून सांगितलं आज पाहुणे पाहिले येणार आहे, तर ते तुम्हाला रस्त्यात अडवणार होता मारायला.
हां कोणाला मला?
हा तर त्याला म्हटलं असं नको करू, मी त्याला नाप नापसंत करते.
हा काय
हा
नाही मग तेव्हाच सांगायचं मग काल आम्हाला.
का पण तुम्ही पास नाही, माझ्या दादाला सांगू नका की लपडं बिपडं आहे असं.
पण आमच्या भाड्या तोडायला पैसे गेले, तीन माणसं आम्ही तिघं आलो, किती खर्च व्हाया गेला मावाला. हां मावाला काढायचे गिरायक परत जा गेले, तो धंदा बुडाला. हां काय मग तेव्हा सांगेल तो आपला काय येऊ नका म्हणून.
आता मी काय करू शकत नाही ना, पण तुम्ही सांगू नका दादाला काय.
काय आता मी तो आपल्याला सांगावंच लागेल ना का तुम्ही पोर डायरेक्ट मध्ये मला लपडे मग मग बरोबर आहे ना?
तुम्ही तुम्ही सांगा, तुम्ही सांगा की पोरगी मला पसंत नाही.
नाही ना आज कसं का म्हणेल मी, मला पास आहे तुझी पोर, पण तुझी पोर मला तिथे गेल्यावर म्हटली का मास गावातल्या पोरासंग लपडे.
अहो माझं लपडे विधवा कसं काय पास होईल?
आणि मग
तुम्ही असं सांगा की न तुमची पोरगी काय मला पसंत नाही, माझं लपडे तुम्ही सांगा असं.
पाहतो ना मग आता सांगतो तो आपण.
चला मग चला.
हां बरं जाय तो त्याच्या संग लपड आहे ना, मग मला एक नुसती पप्पी देऊन जाय.
पागल आहे का?
दे एकच पप्पी दे.
अहो सर का तुम्ही सांगा बरं का, तुमच्या पाया पडते, माझं काही सांगू नका.
हां तू आता मा काय पाया पड नको, तो मला इतका मोठा चक्कर दिलाय, तो मला फसवले आता.
मी तुम्हाला काय फसवलं? मी नाही फसवलं, मी खरं तेच सांगते. कारण की मी जर
त्याच्या आईचा तो बाप असा आहे ना जातीच क्या तो. हां बरं पाहतो त्याच्याकडे.
अहो मी जर लग्न केले असते तुम्हाला धोका बिका दिला असतं, तुम्ही मेले असते जाग्यावरच.
कोण?
त्याला सांगा जर माझं लग्न झालं मी लग्न असतं तर, आणि तुम्हाला माहित असतं ठेवलं असतं, मला नसतं ठेवलं.
हां नाही मी ठेवलं मी ठेवलंच नसतं.
त्यासाठी मी तुम्हाला आत- हा मग त्यासाठी मग आता स्पष्ट सांगून देईल मी तुम्हाला.
पण तो काय केलं त्याच्या सांगितलं लपडं पण मीच करणार हा
तुम्हाला घेणं काय?
फुकट आई बापाचे नाव घालवायला.
बरं हा
पाहुणे हे बघा, मला तुमची पोरगी पसंत आहे, पण तिला पसंत केला मी केला, पण तिने मला काय सांगितलं माहिती का?
हा
तर तुम्ही मा नाच सोडून द्या, मा मला काही लग्न करायचं नाही, मा दुसऱ्या पोरावर लपड आहे.
नाही रे, काय मला आधी सांगितलं नाही तू.
म्हणून तुम्ही बोलसाल मला म्हणून सांगितलं नाही.
हा
ते पोराचं किती चांगलं आहे, घर दार लय चांगले.
असं का?
हा प्रॉपर्टी जास्त आहे.
मग हे पाहुणे कायला बोलवल्या?
अहो पण याचं वय माझ्या मापात बसते का?
नाही नाही ते
ते ते मुलगा माझ्या वयाचं आहे.
अरे पण तो तो आपल्याला सांगायचं ना, कायला बोलू त्या पाहुणे का मा इकडे लपड आहे म्हणून.
हा
आज आमच्या तिघायचा खर्च येण्या जाण्याचा. हा
हे पुरी, तू काय असं माझं नाव घालवलं?
हा
हा
अहो दादा ते लग्न करत तयार आहे, पळून नाही जायचं आम्हाला, तुमच्या संमतीनेच करायचं,
असं का? हां अरे पण तो कोणत्या जातीचा समाजाचा आहे?
आपल्या जातीचे.
मला तर सांगितलं नाही तू.
म्हणून तुम्ही बोलसाल मला.
अरे काय बोलचाल मग आता ही माझी केवढी बदनामी नातेवाईकामध्ये.
बदनामी नाही भाऊ, ऐक आता तुला पाहुणे म्हणायची लाज वाटू राहिली मला.
हां हां
तुमचा का खाणं असंच आहे नालायक आहे का? हा
नाही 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 सगळे
तुम्हाला माहिती आहे का कानुटा कसं आहे तर?
अरे पोरा, अरे स्वतःच्या स्वतःच्या पोरीचं जर तुला माहिती नाही.
सगळे.
हा हा का?
अरे आता ती कॉलेजला जात होती, इकडून वीस किलोमीटरला कॉलेज आहे.
हम्म याच्यामुळेच आपल्या मुखात दात नाही राहिले बरं का.
आता तिकडे तिकडे जाती काय करती? हा नाही नाही बरं का एवढं.
हम्म लोकांचे नाव नाही नाही पाहुणे बोलून घ्यायचे आणि पोरीला बा पा विचारायला गेलं तिकडं साईडला घेऊन पोरीला लगेच सांगायचं लपड.
हां अरे पण मला माहिती नाही बाबा.
हा
ये ना ये आता ती कॉलेजला जाती काय करती काय माहिती.
काही नाही, आमचं येण्या जाण्याचा खर्च भरून द्या आता.
हा नाही नाही तुम्ही
हो तुम्हाला सांगितलं तिथे या म्हणून.
हा काय नाही नाही आम्ही नाही उठत.
आता उठा उठा.
मा आमचं येण्या जाण्याचा खर्च नक्की घ्यायचा का?
काय लाज वाटते का पैसे मागायला?
लाज तुला लाज वाटते का?
काय लाज
हा
हो लाज नका काढू तुम्ही.
वाटायला पाहिजे तुला.
त्या आईचे काळे जा तुम्ही दोघाही काळेच आहे ना.
काय काय काढून पुढे करतो?
हा हा बस लाज नाही वाटत म्हणजे तुझ्या आईचा नालायक आलाच ना.
ए जा जातो का नाही? हा जातो का नाही? हट हट हट.
हा?
आयला आमचं बार.
ए, राजभाई राजभाई काय तू काय केळा पाहत माग? हा?
दिले काढून. तिची आई नालायकच होते होते बर का, लय नालायक होते पाहुणे.
बरं झालं काढून पूर्ण आलाय की मला माहिती आहे तो.
आता बरं झालं ते नापसंत केलं तेच बरं झालं.
बरं झालं मी नापसंत केलं.
आपण पाहू आता निवांत काय करायचे ते.
निवांत नाही ते संगच करायचंय.
मला तर सांगायचं ना.
तुम्ही वाटलंच तर पाहू त्याच्या घरदार जाऊन.
बरं बरं चालेल ठीक आहे चालेल.
हम्म, चला. त्या लोकांच्या चप्पल इथंच राहिली.
नऊ दे राहू दे.